अहिल्यानगरमध्ये सव्वीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी दरम्यान शंभरावं अखिल भारतीय विभागीय मराठी नाट्यसंमेलन पार पडणार आहे. नाट्यसंमेलनाच्या यजमानपदामुळे नगरच्या रंगकर्मी तसेच नाट्यरसिकांमध्ये उत्साहाचं वातावरण तयार झालंय. दरम्यान या नाट्यसंमेलनाच्या तयारीला आता वेग आलाय. संमेलनाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब कांडेकर आणि निमंत्रक आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली नाट्य परिषदेची टीम संमेलनाची जय्यत तयारी करते. संमेलन स्थळाचे भूमिपूजन करून तयारीला शुभारंभ झालाय. आज सारडा महाविद्यालयात रंगमंच उभारणीच्या कामाला सुरुवात झाली आहे. यावेळी अनेक मान्यवर नाट्यकर्मी उपस्थित होते. दरम्यान या नाट्य संमेलनाचे उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते होणार आहे. या प्रसंगी संमेलन अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी आणि नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष प्रेमानंद गज्वी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. शंभरवे नाट्य संमेलन नगरसारख्या सांस्कृतिक वारसा लाभलेल्या शहरात होणं हे नगरकरांसाठी अभिमानास्पद आहे. हे नाट्यसंमेलन युवा नाट्य कलाकारांसाठी विश्वास आणि दिशा देणारं ठरेल असा विश्वास क्षितिज झावरे यांनी व्यक्त केला आहे.
अभिमान वाटतो, आनंद वाटतो की नगर ही आत्ता जर बघायला गेलं, नगर जिल्हा हा महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त चळवळ करणारा जिल्हा आहे. तर सगळ्यात जास्त नाट्यक्षेत्रातली जर हौशी रंगकर्मींची चळवळ, समृद्ध चळवळ बघायची असेल ती आपल्याला आपल्या नगरमध्ये बघायला मिळेल. आणि नगरला संमेलन होणं, संमेलन होतं म्हणजे फक्त एक सोहळा नाही होत, तिथली तिथली एक संपूर्ण एक चळवळ ही ढवळून निघते. तिथे कलाकार असतील, स्थानिक कलाकार असतील, लोककलावंत असतील, संगीत नाटकातली लोकं असतील, नृत्य क्षेत्रातली लोकं असतील, इतर कला क्षेत्रातली लोकं असतील. इथे आम्ही रांगोळी प्रदर्शन ठेवतोय, इथे आम्ही खडूशिल्प आणि चित्रकला प्रदर्शन ठेवतोय. या ठिकाणी आम्ही नगरमधल्या जिल्ह्यातल्या स्थानिक लोककलावंतांचा कार्यक्रम आपण ठेवतो आहे. या व्यतिरिक्त जे मास कम्युनिकेशनचे विद्यार्थी आहेत किंवा इतर अशी जी पुढची पिढी आहे की ज्यांना या कलाक्षेत्रात काम करायचं, या क्षेत्रात पुढे जायचं आहे, तर त्यांना आम्ही इथे जे मान्यवर येणार आहेत, मकरंद देशपांडे आहेत, जब्बार पटेल आहेत, प्रशांत दामले आहेत, मोहन जोशी आहेत, तर यांच्याबरोबर एक सुसंवाद साधण्याची संधी सुद्धा आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देतो.